नमस्कार, Navbharat Tv मराठीमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आता आम्ही या आरक्षणाच्या आंदोलनामध्ये आम्ही आलेलो आहे जगताप डेअरी या ठिकाणी, जी रक्षक सोसायटीपासून पुढे आहे आणि इथं आपले अनेक समाज बांधव या ठिकाणी थांबलेले आहेत. नमस्कार, नमस्कार. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. मला सांगा, आता सध्या गुणारत्न सदावर्तेंनी आपल्याला आपल्या जरांगे पाटलांनी एक नोटीस काढलेली आहे, त्याबद्दल कोणाला कल्पना आहे का? आहे ना. तर त्याच्यात त्यांनी सांगितलं की आपल्याला तिथं परवानगी नाही आझाद मैदानावर, त्यांनी पाच हजार लोकांसाठी फक्त त्या आझाद मैदानाची कॅपॅसिटी आहे. तर मग आपण आता एवढ्या संख्येनं चाललेलो आहे किंवा तुम्ही येताय, आम्ही सगळे चाललेलो आहे, तर तिथं जी काही व्यवस्था होणार आहे, अडचणीची तर व्यवस्था होणारच आहे, पण हाच सरकारवरती दबाव आहे असं तुम्हाला वाटतंय का नेमकं?
हो, दबाव तर आहेच.
हाच दबाव आहे आणि ह्या दबावाचंच तंत्र घेऊन आपल्याला आता आरक्षणासाठी जायचंय.
हो, दबावापूर्वीच आपल्याला आपलं आरक्षण मिळू शकतं, असं नाही मिळणार.
अच्छा अच्छा. आणि तुम्ही सगळे कुठून आले? जगताप डेअरीवरून चालत का?
वाकड जगताप डेअरी आम्ही इथलेच आहेत.
बरं बरं बरं. काय नाव आपलं?
राहुल कोल्हे.
राहुल कोल्हे. आणि आपलं?
सखाराम फुलोरे.
ओके. बरं, मागील दोन तीन वर्षांपासूनचा, चार वर्षांपासूनचा आपला जो आरक्षणाचा हा लढा आहे, हा लढा आता मला वाटतं अंतिम टप्प्यामध्ये आला आणि आपल्याला आरक्षण मिळायलाच पाहिजे. तर या धर्तीवरती तुमचं सगळ्यांचं काय मत आहे, जरा एक मला सांगायला, कोण सांगेल छानपैकी?
तुम्ही तुम्हीच घ्या, तुम्ही घ्या. घ्या घ्या.
वकील साहेब कुठे गेले?
वकील साहेब कुठे? वकील साहेबाला घ्या.
घ्या घ्या.
वकील साहेब या.
वकील साहेब बोला.
या ठिकाणी आपला मराठा आरक्षण, मराठा बांधवांच्या आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो मागील तीन चार वर्षापासून सतत गाजतोय, त्याच्यापेक्षा जास्त वर्षांपासून आहे. तर हा आता अंतिम टप्प्यात आला असं तुम्हाला वाटतंय का?
हो, अंतिम टप्प्यात आलेला आहे.
अंतिम टप्प्यात आला. आणि यासाठी आता आपण काय केलं पाहिजे सगळ्या मराठा बांधवांनी?
सगळ्यांनी एकी अशीच ठेवा, तर एकी हा एकी ठेवायची, आपल्याला नक्की यश मिळेल आणि आरक्षण आपल्याला नक्की मिळून जाईल.
एक एक ठेवायची, आरक्षण नक्कीच मिळून जाईल. अगदी बरोबर आहे. आपले जे आता सध्या असं म्हणत आपले दैवत आहेत, त्याचबरोबर आपला विठ्ठल आहे जरांगे पाटील, या सगळ्यांना आपण पाठिंबा देतोय आणि त्यांच्यासाठी आपण मुंबईपर्यंत पोहोचतोय. या सगळ्यामध्ये मराठा बांधवांचा खूप मोठ्या संख्येनं हातभार आहे. आपण रस्त्याने सध्या सगळ्या बघितलेलं आहे की व्यक्ती न व्यक्ती सगळीजण आता त्या ठिकाणी अगदी प्राणपणाला लावून लढतायत. शेवटचाच लढा असं सुद्धा म्हणायला काय हरकत नाही आपला. आणि आता सगळे गेले तर आरक्षण घेऊन आल्याशिवाय माघारी येणार नाहीत. तर इथं तुम्ही कशी व्यवस्था केली सगळ्यासाठी आता?
इथं इथे जवळपासचे हे जे गावं आहेत त्या प्रत्येकाने सकाळी नऊ वाजल्यापासून जे थांबलेले आहेत, कोणी अन्नाचं पाकिट आहे, जेवण जेवण आहे, पाणी बॉटल आहे, केळी आहे, असं म्हणजे जे काही लागणार आहे प्रत्येकाने लोकांनी सकाळपासून तात्काळ तिथं जरांगे साहेबांच्या म्हणजे वाट बघत आहेत आणि फ्रेशमध्ये आहेत सगळेजण.
बर, नाही, अगदी आपण सगळे फ्रेश,
कितीही उशीर होऊ द्या, साहेबांची वाट बघून साहेबांचा सत्कार करूनच इथून जाणार आहेत लोक, तेवढा
उत्साह आहे, उत्साह आहे तेवढा लोकांच्या मनामध्ये.
उत्साह आहे, उत्साह आहे.
लोकांमध्ये उत्साह आहे.
आणि खास मुंबईला आपण सगळेजण जातोय केवळ यासाठी, आपल्या लेकरा बाळांच्या भविष्यासाठी. आपलं जे झालंय ते आपल्या मुलांना भोगायला नको या गोष्टीसाठी किंवा येणाऱ्या पिढीला ते भोगायला नको यासाठी आपण सगळेजण मुंबईला जातोय. जोरात एकदा घोषणा द्या, जय भवानी, जय भवानी. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
एक मराठा, एक मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
अगदी अगदी छान, अतिशय उत्स्फूर्त असाच हा जोश आपला राहिला पाहिजे आणि जोपर्यंत आपण आरक्षण घेऊन येत नाही तोपर्यंत असाच जोश राहिला पाहिजे.
आणि तुम्ही आता सर म्हटलं की आपला हा शेवटचा लढा आहे, पण मला असं वाटतं की जब तक जरूरत पडेंगी तब तक लढेंगे. कारण आता आता चर्चा नाही, आता थेट मोर्चा. आता चर्चा करता विषय. आता कुठे चाललोय? चलो मुंबई.
चला, धन्यवाद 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 धन्यवाद.